नमस्कार मंडळी, Rajshri Marathीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंगला ही फीचर फिल्म लवकरच आपल्या भेटीला येते आणि अ, अ, काही वर्षांपूर्वीच एक अ, अत्यंत वाईट घटना घडली होती आणि त्या अ, घटनेवर आधारित हा सिनेमा आहे. आणि या सिनेमात अ, मंगलाचं मेन कॅरेक्टर शिवाली करते आणि शिवालीचे आई वडील म्हणजे मंगलाचे आईवडिलांचे कॅरेक्टर शशांक सर आणि अलकाताई करतात. खरं तर आमचे लाडके कलाकार जेव्हा पुन्हा एकदा आम्हाला भेटायला येतात ना स्क्रीनवर, तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो, कारण का तुम्हाला दोघांना बघून आम्ही लहानाचे मोठे झालो आहे. आणि आता अ, एक छोटंसं अ, आम्ही ग्लिम्सेस बघितले, पण खरंच उत्सुकता वाढली आहे, कारण का अ, ही ही जी स्टोरी आहे ती खरंच इझी नाही आणि मॅमना बोलताना बघून लिटरली आम्ही रडत होतो आणि खरंच अ, अंगावर शहारे आले.
नाही, भरून आलं, खरंच भरून आलं. म्हणजे
तुम्ही आईवडिलांचं कॅरेक्टर प्ले करताय, खरं तर त्यांचा मोलाचा वाटा होता तिला प्रोत्साहन देण्यामागे. तर तुम्हा तुम सर तुम्ही तो पुस्तकही वाचलेत, तर तर ते काय अभ्यास आणि ते सगळं जेव्हा उतरवायचं असतं कॅमेरासमोर तेव्हा ते काय एक चॅलेंज फेस केलं?
नाही, फार काही चॅलेंजेस नव्हती अगं. मग लिखाणाच्यातच लिखाणामध्येच त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी सॉल्व्ह केलेल्या होत्या आणि आपल्याला काय आहे त्या फक्त लाईन्स डिलिव्हर करणे एवढंच फक्त काम होतं. आणि पेनफुल होतं खरं तर. म्हणजे आपण म्हणतो की ती प्रोसेस आहे, हे आहे, पण ज्या ज्या वेळेला मनामध्ये असा विचार यायचा ना की ह्या बाईंनी काय भोगलं आहे आणि ते आपण फक्त प्रेझेंट करतो, तर आपल्याला करताना इतका त्रास होतो आहे, तर त्यांच्या मनामध्ये किती कडवटपणा असेल या संपूर्ण गोष्टीविषयीचा. पण त्यांना भेटल्यानंतर असं लक्षात आलं की नाही यार, त्यांनी ते आहे ते सगळं ॲक्सेप्ट केलेलं आहे त्यांनी आणि त्या त्यांच्या त्यांच्या पद्धतीने आयुष्याचा मार्ग काढतायत आणि ते त्यांचं त्यांचं आयुष्य जगता आहेत. आणि मला असं वाटलं की आईबाप हे त्यांच्या तिच्या आयुष्यातले म्हणजे मंगलाच्या आयुष्यातला एक खूप मोठा भाग होता की ज्यांनी तिला सतत जगण्यासाठी उभारी दिली.
आणि इतकं सगळं होऊन जेव्हा लोकं बोलत असतात की आता ह्या मुलीचा काय उपयोग आहे, तेव्हा आई वडील तिला शिकायला प्रोत्साहन करतात, ती खूप मोठी गोष्ट आहे. अलकाताई, काय एक्सप्रेस कराल?
खूप छान. म्हणजे आम्ही तर त्या भूमिका केल्या. मी मगाशी म्हटलं की ॲक्च्युअल ज्यांनी सहन केलं त्यांच्यावर काय वेळ आली असेल. आणि मला या मंगला कपूर यांचं तर फार कौतुक वाटतं की आता जसं शशांकदादा म्हणाले तसं ती बाई रडत बसली नाही, म्हणजे तिची विलपॉवरही खूप स्ट्रॉंग होती. आणि आईवडिलांनी जो काही सपोर्ट केला, आम्हाला त्या भूमिका करताना खूप आनंद झाला की ॲक्च्युअल आम्ही असतो एक व्यक्ती म्हणून तर आम्ही हेच वागलो असतो. त्यामुळे ती भूमिका करताना खूप आनंद झाला की एखाद्या मुलीला आपल्या असा सपोर्ट करणं, कारण घरात ना ती त्यांचा मुलगा किंवा सून ते नाही करत, पण ते आईवडील उभे राहतात तिच्या पाठीशी आणि त्यामुळे त्या अ, मजा आली करताना काम. आणि शिवालीचं मी कौतुकच करेन की बारा बारा तास ती मुलगी त्या मेकअपमध्ये असायची.
बरं, अक्षरशः.
म्हणजे खरंच आत्ताच्या आपण बऱ्याच नायिका बघतो, इवन आम्ही पण असू की आपण मेकअपमध्ये किती छान दिसतो, हे दिसतो, हे बघत असतो. यावेळी या मुलीनी ही भूमिका ॲक्सेप्ट करणं फार महत्त्वाचं होतं आणि तिने खूप छान निभावलं ते सगळं. आणि त्यामुळे तिच्याबरोबर सीन करतानाही मजा आली. आणि अ, ज्या ओरिजिनल मंगला कपूर आहेत त्यांना आज भेटल्यावर म्हणजे त्यांचं ऐकताना पण म- भरून आलं खरं तर. पण त्या रडत बसल्या नाहीत, म्हणजे माझं आयुष्य असं आहे तसं नाही, फायटर आहेत, खरा फायटर आहेत, त्यामुळे त्यांना सलाम.
फायटर आहेत त्या, फायटर आहेत, फायटर आहेत. चला,
मला असं वाटतं माझ्यासारख्या अनेक मुलींनाही मोटिवेशन आहे. आपण लगेच डिमोटिवेट होतो आणि इथून आता त्यांना ऐकताना ना मला असं वाटलं की खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि ह्या बाईनी इतकं सगळं सहन करून ती उभी राहिली, आपण तर सहज हे करू शकतो. पण सर, ह्याच मोका साधून मी विचारते की अ, अभिनय क्षेत्रात आता इतकी वर्ष तुम्ही काम करताय, आज ते लोक आठवतात का जसं मंगलाला तिच्या आईवडिलांनी अ, प्रोत्साहन दिलं, तुम्हाला या क्षेत्रात प्रोत्साहन कोणी दिलं आणि आवर्जून आज त्यांचं नाव घ्यायचं असेल तर ते व्यक्ती कोण असतील?
शंभर टक्के. मग खूप सा खूप वेळेला खूप वेगवेगळ्या टप्प्यावरती अनेक व्यक्ती आपल्याला भेटत जातात. एका कोणाचंही नाव घेणं म्हणजे खरं तर बाकीच्यांवरती अन्याय करण्यासारखं असतं. अगदी आत्ताच्या टप्प्यापर्यंत आहे. म्हणजे ब- आठवीत असताना काम केलेले असतं. म- मला अजूनही आठवतं की रानाडे सर असतील, त्यांच्या मिसेस असतील, नंतरच्या काळात दुबेजी होते, भरतनाट्य मंदिर आहे, संदेश सोनाली, अमृता किरण असतील, किंवा अगदी आत्ताच्या काळापर्यंत की ज्यांच्याकडनं मी खूप सारं शिकतो आहे अजूनही, अशी लोक असतील, आमेय आहे, निपुण आहे, किंवा नवीन नवीन ह्याच्यामधली लोक आहेत. आणि आपण मला म- हो की नाही ताई, आपण आम्ही प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावरती आपण शिकतच असतो. मग ताईंच्या फिल्म बघितल्यानंतर काय यार दोन गोष्टीत नाही नाही या या पद्धतीने फोकस कॅरी केला पाहिजे, या या पद्धतीने ना नाही नाही अत्यंत स्ट्रॉंग काय शांतपणे या प- गोष्टीला कशा पद्धतीने रिॲक्ट, प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी आपण शिकत असतो आणि प्रत्येकाचंच देणं लागतो आपण, असं मला नक्की वाटतं.
आणि ताई, तुमच्या यंग एजमध्ये आम्ही तुम्हाला एक आदर्श सून अ, साकारताना पाहिली, पण आता एक आई, प्रेमळ आई, पण थोडं मॉडर्न विचारांची अशी मला बघायला मिळते. तुम्ही आज कोणाला thanks किंवा कोणी प्रोत्साहन केलं ह्या जर्नीमध्ये?
मी माझे घरातले म्हणेन, घरातही आपले सपोर्ट करणारे पण असतात, तसेच विरोधकही काही नातलग असतात की या इंडस्ट्रीत नको वगैरे. पण माझ्या आई वडील किंवा माझी भावंड म्हणा, लग्न झाल्यावरही माझे सगळे सासर, सासू सासरे सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, त्यामुळे ते करिअर करू शकले. आणि मी म्हणेन आमचे कधी सहकलाकार, ज्येष्ठ कलाकार, कोणी डिरेक्टर, हेही आपल्या आयुष्यातलं, कारण आमच्या वेळी मी कधी कुठले कोर्स नाही केले, कारण त्यांची शिकवण हीच आमच्यासाठी होती. आत्ताही जसं आत्ता शशांक दादांनी नवीन मुलांची नावं घेतली तर त्यांच्याकडनंही शिकायला मिळतं, अरे हे काहीतरी नवीन करतात. म्हणजे आम्ही जाऊन व्हॅनिटीत नाही बसत, आम्ही शॉर्टच्या इथे कॅमेराच्या मागे असतो बघत की हे काय करतायत, हे काय करतायत.
हा हो मग
त्यामुळे त्या रिॲक्शन द्यायला पण बरं वाटतं आणि अरे हे छान आहे, आपल्यालाही जमलं पाहिजे असं वाटतं. हे शिकत राहणं आहे ना, म्हणजे नाही तर मला सर्व काही येतं म्हटलं की संपला प्रवास, तिथेच संप
संपला, तिथेच संपला.
प्रवास संपलाय.
प्रवास संपला. पण हे शिकत राहणं याच्यात एक नाविन्य येतं कामातही.
शंभर टक्के संपला.
अगदी.
तुमच्या मुलीसुद्धा त्यांच्या आयुष्यात इंडिपेंडंट आहेत, तेही आम्हाला मोटिवेशन देत असतात. तर thank you so much, तुम्ही हा विषय आमच्यासमोर आणलाय त्यासाठी आणि ऑल the best सतरा तारखेसाठी.
Thank you, thank you, thank you.
Thank you.